कोल्हापूर शहरात भर वस्तीत बिबट्या घुसल्याने एकच खळबळ उडाली. ताराबाई पार्क परिसरात घुसलेल्या या बिबट्याने एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. यात पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाला. तर झालं असं की कोल्हापूर शहरातील विवेकानंद महाविद्यालयाच्या परिसरात भर वस्तीत बिबट्या शिरल्याची बातमी वाऱ्यासारखी जिल्ह्यात पसरली. महापालिका आरक्षणाच्या सोबतीसाठी बंदोबस्ताला आलेले शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी पोलीस फौज फाट्यासह महावितरण कार्यालय असलेल्या इमारतीच्या मागच्या बाजूला पोहोचले. तेव्हा भिंतीच्या बाजूला लपलेल्या बिबट्याने थेट पोलीस कर्मचारी कृष्णा पाटील यांच्यावर हल्ला केला. पाटील खाली कोसळले. हातात असलेल्या काठीने त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्याने त्याला जखमी केला. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आणि सोशल मीडियावर कृष्णा पाटील यांचं कौतुक करण्यात आलं. अखेर कर्मचाऱ्यांनी या बिबट्याला जेरबंद केले असून गुंगीचे इंजेक्शन देऊन बिबट्याला ताब्यात घेण्यात आले. यामुळे सर्व यंत्रणेबरोबरच नागरिकांनाही सुटकेचा निश्वास आता घेतलाय.